जॉईन झाले. माझे कसे हेल्थ प्रॉब्लेम होते खूप. मला 10 वर्षापूर्वी कॅन्सर झाला होता. त्याच्या अगोदर 2-3 वर्ष हे पण होतं, संधिवाताचा पण त्रास होता आणि त्यामुळं मला असं मनोधैर्य माझं असं खूप खचलेलं असायचं. पण हे रेकी जॉईन केल्यापासून असं सकारात्मकता निर्माण झाली आणि अशी घरात पण असे खूप प्रॉब्लेम असायचे, म्हणजे भीती वाटायची किंवा असं मानसिक खच्चीकरण व्हायचं छोट्या छोट्या कारणावरून. पण रेकीत आल्यापासून आणि मॅडमचं वेळोवेळी असं मार्गदर्शन घेतल्यामुळं म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम आता कमी झाले. आणि असं कुठं जायचं म्हटलं तर मला भीतीच वाटायची. म्हणजे गेले होते मी, पण असं एकटं मैत्रिणींबरोबर असं कधी एन्जॉय केलं नव्हतं. पण ह्यावेळेस मला घरून पण छान परवानगी मिळाली आणि छान एन्जॉय करता आला आजचा कार्यक्रम. तर मी म्हणजे कधीच मी विसरणार नाही आयुष्यात, असा इतका आनंदाचा प्रसंग आहे आज. तर मॅडमचे खूप खूप धन्यवाद आणि अशीच कृपा सर्वांवर राहावी आणि सर्वांनी मेडिटेशन करून खूप आनंदी व्हावं सर्वांनी आणि आनंद हा असा घराघरापर्यंत पोचवावा असं मला वाटतं. Thank you.
ह्या मंजुषाबाई घाबरतात असं वाटते का?